Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा येथे बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेच्या कार्यकर्त्यांकडून रस्त्यांच्या निकृष्ट काम करणाऱ्या भ्रष्ट ठेकेदारांना काळ्या यादीत टाका, निकृष्ट दर्जे रस्त्याच्या कामांची चौकशी करा व प्रलंबित रस्त्यांची कामे तात्काळ सुरू करा या मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. कालापानी ते हेंगलापानी रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा. हेमलता शितोळे पाटील ठेकेदार यांना रस्त्याचे निकृष्ट काम केल्याबद्दल व ठेका घेऊन अनेक रस्त्यांची कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल काळ्या यादीत टाकण्यात यावे. तसेच पुढील एकही रस्त्याचा ठेका त्यांना देऊ नये. प्रलंबित कामे चांगल्या ठेकेदाराकडून करून घ्या. जरली फाटा ते बहागया, कुसुमवाडा ते फत्तेपूर, दरा ते दरा फाटा रस्त्याचे निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करा. एक वर्षापासून रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे पडून असलेले शहादा तालुक्यातील तवळाई ते अंबापूर व म्हसवान ते सुलतानपूर रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. शहादा तालुक्यातील कोळपांढरी ते टाकली, शहाणा ते दोंतवाडा, शहाणा ते मत्राला, शहाणा ते लंगडी, मंदाने ते जावदा, मंदाने ते गोटाळे रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांचे बिल मंजूर करू नका. रस्त्यांच्या कामात अधिक अनधिकृतपणे टक्केवारी घेणाऱ्या अधिकारी, कर्मचारी व ठेकेदारांवर कारवाई करा. चांगले व टिकाऊ रस्ते होण्यासाठी टक्केवारी पद्धत कायमचीच बंद करा, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. आंदोलनस्थळी कार्यकर्ते, कार्यकारी अभियंता, विविध अधिकारी व ठेकेदार यांनी भेट दिली. मागण्यांचे निवेदन कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना देण्यात आले. अधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. जिल्ह्यातील कोणत्याही ठिकाणी रस्त्यांचे बोगस काम खपवून घेणार नाही, अशी चेतावणी आदिवासी संघटनांनी यावेळी दिली. या बांधकाम विभागाचे करायचे काय, खाली डोकं वर पाय. रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका, भ्रष्टाचार हटाओ, नंदुरबार जिल्हा बचाओ, टक्केवारी पद्धत बंद करा, भ्रष्ट ठेकेदार चले जाओ, रस्त्यांची कामे पूर्ण करा नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा जोरदार घोषणा यावेळी करण्यात आल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
बोगस कामं करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका व प्रलंबित रस्त्यांची कामं तात्काळ पूर्ण करा, या मागण्यांसाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा समोर बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेना अशा आदिवासी संघटनांतर्फे इथं ठिय्या आंदोलन करत आहोत.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की कालापाणी ते हेंगलापाणी हा 5 किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. या गावातील लोकांसाठी रस्ता नसल्यामुळे येथील ग्रामस्थ गाढवावरून मालाची वाहतूक करत आहेत. गरोदर महिलांना अँब्युलन्स मधून दवाखान्यात नेत आहेत. 10 दिवसापूर्वी दवाखान्यात नेत असताना याच रस्त्यावरती एका अर्भकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, म्हणून हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे. त्यानंतर सो हेमलता शितोडे पाटील या ठेकेदारांनी रस्त्यांची निकृष्ट कामं केल्याबद्दल व अनेक रस्त्यांची कामं घेऊन कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल त्यांना काळ्या यादीत टाका. त्यांची कामं अन्य चांगल्या ठेकेदाराकडून करून घ्या. त्यांना यापुढील एकही ठेका देऊ नका, अशी आमची दुसरी मागणी आहे. त्याच्यानंतर धडगाव तालुक्यातील जो जरली फाटा ते बहागाया या कामाची, रस्त्याच्या कामाची निकृष्ट जे काम झालंय त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. शहादा तालुक्यातील दरा ते दराफाटापर्यंतच्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. कुसुमवाडा ते फतेपूर या निकृष्ट रस्त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील जे एक वर्षापूर्वीपासून रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे टाकून ठेवलेले आहेत, असे रस्ते तवडाई ते अंबापूर, मसावत ते सुलतानपूर हे रस्ते तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील मंदाणा ते जावदा, मंदाणा ते लंगडी, मंदाणा ते दुधखेडा, त्यानंतर कोडपांढरी ते टाकली, शहाणा ते बोरपाडा फाटा, मोतराडा, मंदाणा ते लंगडी, शहाणा ते लंगडी असे जे प्रलंबित रस्ते आहेत ते रस्ते तात्काळ पूर्ण करा. आणि या बांधकाम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार.
मित्रांनो, आज बिरसा फायटर्स आणि भारत आदिवासी सेना यांच्यामार्फत जे ठिय्या आंदोलन त्याचं पुकारण्यात आलं, याच्यामध्ये फक्त शहादा तालुक्याचा मुद्दा नाही, शहादा आणि धडगाव, परंतु पूर्ण जिल्हा आदिवासी असल्यामुळे जे काही ठेक्याचे कामं चालतात तिथं त्यांचा दर्जा त्यांनी राखला पाहिजे, तो दर्जा राखला जात नाही. म्हणून इथं हे जे रस्त्यांचे नावं दिलेली आहेत, याच्याबद्दलचे निवेदन इथले आपले जे डेप्युटी साहेब, आपले वडील साहेब आहेत आणि जगताप साहेब आणि धारगावचे साने साहेब आणि त्यांचे सगळे जे ज्युनियर इंजिनियर आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी यांच्यासोबत चर्चा करून आपल्या बिरसा फायटर्सचे सुशील भाऊ आणि भारत आदिवासी सेनाचे आपले संविधान सेनाचे सतीश भाऊ त्यांची पूर्ण टीम यांच्यासोबत यांनी जे आंदोलन पुकारले हे खरं म्हणजे लोकांचा प्रश्न आहे आणि लोकांनी त्या भागामध्ये आता जे जे रस्ते यांनी सांगितले आहेत, खरं म्हणजे हे 3 वर्षापासून ते प्रलंबित रस्ते आहेत आणि त्यांच्या अजूनपर्यंत काम झालेलं नाहीये आणि ज्यांचं काम झालेलं आहे ते एकदम बोगस आणि निकृष्ट प्रकारचे आहे. ते याची दखल आपल्या जो एसी आहे, जो 3 जिल्ह्याच्या 5 जिल्ह्याचे जे बॉस आहे नाशिकच्या, जो इथं फक्त येऊन जातो आणि टक्केवारी घेऊन जातो, अशा अधिकाऱ्यांनी त्यांच्या हे जे काही कर्मचारी आहेत, त्यांचे अधिकारी आहेत, यांना ज्या विचारला पाहिजे.
आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर या संघटना मिळून जो आंदोलनासाठी इथे बसलो होतो, कारण नेहमी कुठेतरी रस्ते चांगले व्हायला पाहिजे, कुठेतरी दळणवळण चांगले सुरू व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. आज आम्ही जर कधी इथं आंदोलन नाही केलं असतं, या डिपार्टमेंटने आजपर्यंत लक्ष नाही दिलं असतं, कारण वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा आम्हाला इथं रस्त्यावर उतरत असेल तर आमचा संघर्ष कशासाठी, कोणासाठी? आणि कुठेतरी या ठेकेदारांना या पाठीशी घालतात डिपार्टमेंट. यांनी आता आम्हाला पत्र दिलंय की जो पण ठेकेदार असेल त्यांना यांनी नोटीस दिले. आता काही दिवसात बघू आम्ही किती चांगले कामं होत आहेत, किती रस्ते दुरुस्ती होत आहेत, किती प्रलंबित जे पडले ते होत आहेत. नाहीतर जर या डिपार्टमेंटने लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही बिरसा फायटर व भारत आदिवासी संविधान सेना फार मोठं आंदोलन करणार या नंदुरबार जिल्ह्यात, कारण आदिवासी जिल्हा आहे म्हणून हे सर्व इतर समाजाचे जे ठेकेदार आहेत ते कशा पण पद्धतीने एकदम खराब कामं करतायत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.